स्पेशल लंच थालीमध्ये आजच्या दोन रेसिपी आपण पाहणार आहे. तर अमृतसरी छोले विथ लच्छा पराठा या दोन्ही रेसिपी मी दाखवणार आहे. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला आपण लच्छा पराठासाठी पीठ भिजवून घेणार आहे. तर एका परातीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ काढून घेतलेले. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे आणि थंड पाण्याने हा डो भिजवून घ्यायचा आहे. पोळ्यांची कणिक जशी नेहमीची भिजवतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर गोळा या पराठ्यासाठी भिजवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हा गोळा छान असा मळून तयार झालेला आहे. 10 ते 15 मिनटं भिजवत ठेवणार आहे आपण हा कणकेचा गोळा. तोपर्यंत आपण छोलेची रेसिपी पाहूया. तर हे 2 शिट्ट्या काढून घेतलेले छोले या पद्धतीने मऊसर शिजवून घ्यायचे. 7 ते 8 तास छोले पाण्यात भिजवून घेतले, नंतर 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या. यामधलं पाणी काढून टाकून द्यायचं नाही, हे पाणी असंच राहून द्यायचं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण अर्धा चमचा छोले मसाला घालून घेतला आहे. नंतर आपण यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा ब्लॅक सॉल्ट, चवीनुसार मीठ, 1 चमचा भरून धने जिरे पूड घालून घ्यायचे आणि 1 चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची. नंतर यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेले. तूप घातल्यामुळे ही भाजी खूप चविष्ट अशी तयार होती. तर या पद्धतीने 2 चमचे तूप नक्की घाला. आता आपण भाजीसाठी लागणारा कांदा बारीक असा चिरून घेऊया. तर कांद्याचं पुढचं आणि शेवटचं टोक काढून घेऊन या चॉपिंग मशीनमध्ये घालून आपण हा कांदा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. म्हणजे जेवढा तुम्ही कांदा बारीक चिरून घ्याल तेवढी ग्रेव्ही छान होती या छोले मसाल्याची. तर या पद्धतीने हा कांदा बारीक एकदम कट करून तयार झालेला आहे. नंतर भाजीसाठी लागणारं आलं आणि लसूण आपण खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे. तर 1 इंच आल्याचा तुकडा आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या एकदम बारीक अशी पेस्ट ठेचून घ्यायची.
आता आपण छोले मसाला तयार करूया. तर यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि 1 चमचा भरून तेल, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, 2 तमालपत्र आणि बारीक कट केलेला कांदा पण यामध्ये घालून घेतलेला आहे. कांदा छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हिंगाचा वापर या ठिकाणी थोडा जास्त करायचा आहे, म्हणजे ही भाजी खूप छान चवीला लागते. नंतर पाव चमचा हळद घालून घेतली. पुन्हा एकदा हा कांदा छान परतून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट घालायची. या ठिकाणी आपण आता 2 चमचे छोलेमधलं जे पाणी निघालेलं आहे ते घालून घेणार आहे कांद्यामध्ये आणि याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनिट शिजवून घ्यायचा आहे हा कांदा. तर छान असा हा कांदा शिजून तयार झालेला आहे. नंतर आपण यामध्ये तयार केलेले शिजवून घेतलेले छोले घालून घ्यायचे. छान ही भाजी एकदा मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवून द्यायचे आणि 3 ते 4 मिनिटासाठी ही भाजी शिजायला ठेवली. तोपर्यंत आपण लच्छा प्याज रेसिपी पाहतोय. भाजी शिजेपर्यंत आपण लच्छा प्याजसाठी कांदा कट करून घेतलेला आहे. गोल स्लाइसमध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर सुट्ट्या अशा पाकळ्या काढून घ्यायच्या कांद्याच्या. नंतर आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचे. सुरुवातीला मीठ घातलेले. नंतर आपण यामध्ये चाट मसाला, लाल तिखट, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान हाताने मिक्स करून घ्यायचे. हा लच्छा प्याज या अमृतसरी छोले आणि पराठ्याबरोबर खूप छान लागतो. आता ही भाजी शिजून तयार झालेली, एकदा छान मिक्स करून घेतली. झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायची. आता आपण लच्छा पराठा पाहूया. तर यासाठी जो आपण डो बनवून ठेवला होता कणकेचा, तो एकदा छान हाताने मळून घ्यायचा आहे मऊसर असा आणि पराठ्यासाठी लागणारा एक डो काढून घ्यायचा आहे. ड्राय कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला असं पोळपाटावर आपण एक गोल पोळी लाटून घेणार आहे. या पद्धतीने गोल पोळी लाटून झाल्यानंतर थोडेसे लहान आकाराचेच पराठे केले म्हणजे खूप छान ह्याचे लच्छे तयार होतात. नंतर सुरुवातीला कोरडं पीठ घालून घ्यायचे, 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. पूर्ण पोळीला तूप लावून घेतल्यानंतर परत एकदा थोडंसं पीठ घालून घेतलेले आणि या ठिकाणी आपण कसुरी मेथी घालून घेणार आहे. 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची आणि या ठिकाणी 1 ते 1.5 चमचा काळे तीळ घालून घेतलेले. या पद्धतीने तुम्ही काळे तीळ घालून एकदा लच्छा पराठा करून पहा, खूप छान एकदम पराठे मस्त खुसखुशीत असे तयार होतात. तर या पद्धतीने याची घडी घालून घ्यायची, रोल करून घ्यायचा आहे आणि हे पराठे परत एकदा कोरड्या पिठात बुडवून लाटून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घेतलेला आहे. या पद्धतीने थोडेसे जाडसरच पराठे लाटून घ्यायचे आणि लोखंडी तव्यावर हे पराठे घालून घेऊन आपण दोन्ही बाजूनी तांबूस रंग येईपर्यंत शेकून घेणार आहे. दोन्ही साईडला साजूक तूप लावून हे पराठे छान असे शेकून घेणार आहे. खूप छान असे हे लच्छा पराठा तयार होतो. गॅसची फ्लेम हे करत असताना मीडियमवर ठेवायची. तर हे तुम्ही पाहू शकता, खूप छान असे हे याचे एकदम मस्त असे पराठे तयार होतात. आणि पराठे शेकत असताना गॅसची फ्लेम एकदम लोवर ठेवूनच शेकायचे, म्हणजे खरपूस असे हे पराठे तयार होत आहेत. तयार झालेला आहे हा पराठा. याच पद्धतीने सर्व पराठे तयार करून घ्यायचे. तुम्ही हे पाहू शकताय. आणि आता आपण थाळी सर्व करणार आहे. तर सुरुवातीला दोन्ही पराठे थाळीमध्ये सर्व केलेले आणि अमृतसरी छोले आणि लच्छा प्याज अशी आजची आपली लंच थालीची रेसिपी तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बुंदी रायता पण करू शकताय, पण त्यासोबत मी दही, सिंपल दही दिलेलं आहे खायला. तर ही स्पेशल लंच थाली रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.